neeraj chopra सध्या भारताच्या क्रीडा इतिहासातलं सर्वात मोठं नाव. हे नाव ऐकताच आपल्याला आत्मविश्वास असतो की भारत आता जिंकणारच. 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सर्वांचा विश्वास होता की नीरज पुन्हा एकदा गोल्ड आणून इतिहास घडवेल, कारण क्वालिफिकेशन राऊंडमध्येच त्याने 89.34 मीटर लांब भाला फेकत क्वालिफिकेशन राऊंडमध्ये टॉप केलं होतं. पण क्वालिफिकेशन राऊंडमध्ये चौथ्या क्रमांकावर असणाऱ्या पाकिस्तानचा arshad nadeem थेट ऑलिम्पिक रेकॉर्ड मोडत गोल्ड जिंकेल हे कोणाच्या मनातही आलं नसेल. टोकियो ऑलिम्पिकमध्ये पाचवा येणारा arshad nadeem पॅरिसमध्ये ऑलिम्पिक रेकॉर्ड तोड कामगिरी करून गोल्ड कसा जिंकला आणि आता येणाऱ्या स्पर्धांमध्ये नीरजसाठी arshad nadeem मोठं आव्हान असेल का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. पाकिस्तानचा arshad nadeem अत्यंत गरिबीतून पुढे आलाय. त्याचे वडील बांधकाम मजूर होते आणि घरात 7 भावंड होती. त्यामुळे एका वेळचं अन्न मिळणंच त्यांच्यासाठी मोठी गोष्ट होती. आवडीचं अन्न खायचं असेल तर त्यांना ईदची वाट पाहावी लागायची असं त्याच्या भावाने मीडियाला सांगितलं होतं. अशा परिस्थितीत क्रीडा प्रशिक्षण घ्यायचं म्हणजे आर्थिकदृष्ट्या सोपं काम नाही. अर्शदने चांगल्या ठिकाणाहून प्रशिक्षण घ्यावं म्हणून त्याच्या गावातल्या लोकांनी आणि नातेवाईकांनी वर्गणी काढून पैसे गोळा केले होते. सुरुवातीला Sports कोट्यातून सरकारी नोकरी मिळवणं हेच अर्शदचं ध्येय होतं. पण पाकिस्तानी जॅव्हेलिन थ्रोअर सय्यद हुसेन बुखारीनं अर्शदच्या टॅलेंटला ओळखलं आणि त्याच्या करिअरला नवी दिशा दिली. पाकिस्तानच्या इतिहासात वैयक्तिक क्रीडा प्रकारात पहिलं ऑलिम्पिक सुवर्णपदक मिळवून देणारा arshad nadeem हा पहिलाच खेळाडू ठरला. पाकिस्तानच्या पुढच्या अनेक पिढ्यांसाठी arshad nadeem हा आयडॉल असेल यात वादच नाही. पण आपला स्टार neeraj chopra याचा सुद्धा सुरुवातीचा प्रवास काही सोपा नव्हता. नीरज लहानपणी खूप जाडजूड होता. त्याच्या याच लठ्ठपणाची गावात खिल्ली उडवली जायची. त्याच्या वाढत्या वजनामुळे त्याचं कुटुंबही अस्वस्थ झालं होतं. म्हणून कुटुंबियांनी नीरजला जिममध्ये भरती करण्याचा निर्णय घेतला. गावात ज्या जिममध्ये तो जात होता ती जिम काही कारणांमुळे बंद पडली आणि आजूबाजूच्या गावात जवळपास कुठेच जिम नव्हती. त्यामुळे घरच्यांनी एक निर्णय घेतला, 11 वर्षांच्या नीरजला पानिपतच्या शिवाजी स्टेडियमवर पाठवण्याचा, जिथे धावून त्याचं वजन कमी होईल असं त्यांना वाटलं होतं. पण घडलं काहीतरी वेगळंच. नीरज तिथे गेला, पण आळसामुळे धावण्याऐवजी तो वारंवार चालायला लागला. एके दिवशी त्याची भेट राष्ट्रीय स्तरावरील जॅव्हलिन थ्रोअर जय चौधरी उर्फ जयवीरशी झाली. त्याने नीरजला भाला फेकण्यासाठी सांगितलं. नीरजने पहिल्याच थ्रोमध्ये भाला 35 ते 40 मीटर अंतरावर फेकला. वजन जास्त असूनही नीरजचं शरीर अतिशय लवचिक होतं आणि त्याची नजर एखाद्या अनुभवी खेळाडूसारखी होती. त्या दिवशी नीरजला त्याच्या आयुष्याचं ध्येय मिळालं. जसं अर्शदला सय्यद हुसेन बुखारीनं भालाफेककडे वळवलं, तसंच नीरजला जय चौधरी यांनी भालाफेककडे वळवलं.
अर्शदने 2016ला भारतात झालेल्या साऊथ एशियन गेम्समध्ये 78.33 मीटर लांब भाला फेकत नॅशनल आणि पर्सनल रेकॉर्ड बनवला होता, पण त्याला ब्रॉन्झ मेडलवर समाधान मानावं लागलं होतं. पण ही त्याची सुरुवात होती. 2018च्या एशियन गेम्समध्ये पुन्हा त्याने ब्रॉन्झ मेडल जिंकत नवा पर्सनल आणि नॅशनल रेकॉर्ड बनवला, जो 80.75 मीटरचा होता. टोकियो ऑलिम्पिकमध्ये ट्रॅक अँड फील्ड इव्हेंटमध्ये पोहोचणारा तो पहिला पाकिस्तानी ठरला, पण त्याला या ऑलिम्पिकमध्ये 5व्या स्थानावर समाधान मानावं लागलं. आणि त्यानंतर स्वतःवर प्रचंड मेहनत घेत त्याने 2022च्या कॉमनवेल्थ गेम्समध्ये खांद्याची आणि गुडघ्याची दुखापत असूनही 90.18 मीटर लांब भाला फेकला, जे निव्वळ अशक्य होतं. 90 मीटरच्या पुढे भाला फेकणारा तो पहिला साऊथ एशियन ठरला. आणि 2024मध्ये त्याने जे केलंय ते पाकिस्तानच्या क्रीडा इतिहासात अजरामर झालंय. 92.97 मीटर लांब भाला फेकून त्याने ऑलिम्पिक रेकॉर्ड मोडत गोल्ड मेडल स्वतःच्या नावावर केलं. आता हे सर्व सांगण्याचं कारण म्हणजे हाच arshad nadeem पुढे येणाऱ्या सर्व महत्त्वाच्या स्पर्धांमध्ये नीरज समोर मोठा प्रतिस्पर्धी म्हणून उभा आहे. सर्वात जास्त मेडल आणि वर्ल्ड चॅम्पियनशिप नीरजकडे असून सुद्धा नीरजचा एकही भाला अजूनपर्यंत 90 मीटर पार गेलेला नाही. त्याचा हायेस्ट थ्रोचा रेकॉर्ड 89.94 मीटर इतका आहे. म्हणूनच येणाऱ्या काळात arshad nadeem हा नीरजच्या समोर एक मोठं आव्हान असेल. यात सकारात्मक गोष्ट म्हणजे नीरजने थ्रोमध्ये ठेवलेली कन्सिस्टन्सी. गेल्या काही स्पर्धांमध्ये त्याचा एकही थ्रो 88 मीटरच्या खाली आलेला नाहीये. नीरजच्या स्वतःच्या म्हणण्यानुसार, जरी मी अद्याप 90 मीटर ओलांडली नाही आणि सर्वांना वाटेल की मी असे बोलत आहे, परंतु माझ्या मनात असंही होतं की मी आज हे करेन, पण आजही तसं झालं नाही. त्यामुळे आता जरी आव्हान मोठं असलं तरी ते हिमतीने आणि मेहनतीने नीरज पार करेलच याची खात्री आहे. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.